बजरंग बली की बोल, बजरंग बली की.
मागणी आपली असणार आहे.
आमच्या मागण्या अशा आहे की बा जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहे ते गुन्हे परत करावे. त्यांनी आपल्याला आम्हाला 15 दिवसाचा अवधी दिला होता. आम्ही अजिंठा येथे रास्ता रोको केल्याच्या नंतर 15 दिवस झाले तरी त्यांचे अजून आम्हाला काही अजून पत्र नाही वगैरे काही विषय नाही. करिता आम्ही हा हिंदू आक्रोश मोर्चा काढत आहोत. जे प्रकरण जे आहे आमचा येथे एक गाव एक गणपती बसलेला होता. 5 वर्षापासून आमची परंपरा आहे. पण या अब्दुल सत्तारने तिथं लावण्याचा कार्यक्रम घेऊन जी महिला शिट्टी वाजवेल तिला 101 रुपये बक्षीस देण्यात येईल, त्या त्या विषयाला आम्ही त्या गणपतीजवळ जो कार्यक्रम होत होता त्या विषयाला आम्ही त्यांना विरोध केला. आम्ही लावणी बंद केली. त्यांनी नंतर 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 जे आहे शिवाजी महाराजाचा पोवाडा लावला, त्याच्यानंतर कार्यक्रम चालू केला. आणि आम्ही आम्ही आमच्या मंडळावर तरीसुद्धा त्यांनी कार्यक्रम चालू असून बंद केल्याचा आरोप करून आमच्या मंडळाचे सर्व 31 सदस्यावर त्यांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. पूर्ण मुलं जे आहेत 18 वर्ष 16-17 वर्षाचे मुलं आहे आणि यांनी खोटे गुन्हे दाखल केले. करिता आम्ही हा शिवनावासीय पुरा सिल्लोड तालुका, सिल्लोड सोयगाव तालुक्याच्या लोकांनी हा मोर्चा काढलेला आहे.
सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामध्ये गरिबांच्या जमिनी हडपण्याचं काम, गरिबांचे प्लॉट हडपण्याचं काम, आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करण्याचं काम या पालकमंत्री हरामखोर अब्दुल सत्तारच्या माध्यमातून आणि त्याच्या चेल्याचपेल्याच्या माध्यमातून चालू आहे. आपण बघितलं असन या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला प्रशासनाचा वचक राहिलेला नाही आहे. कोणी कोणावर दादागिरी करताय, कोणी कोणावर हुकुमशाही करताय आणि या सगळ्या प्रकरणाचा कोणी प्रमुख सूत्रधार असेल तर तो हा हरामी अब्दुल सत्तार आहे. म्हणून आज या अब्दुल सत्तारच्या विरोधामध्ये आज सगळ्या हिंदू बांधवांनी ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, जे पीडित आहेत, जे अन्यायी आहेत, त्यांच्या सगळ्यांनी मिळून आज या अब्दुल सत्तारच्या विरोधामध्ये एक एल्गार हुंकार मोर्चा आज आम्ही काढलेला आहे.
आजचा हा मोर्चा खऱ्या अर्थानं सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील लाखो हिंदू बांधवांचा हा मोर्चा आहे. हा मोर्चा कुठे एका व्यक्तीच्या विरोधात नसून हा मोर्चा खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील दीन दबळा शोषित वंचित घटकातील न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं लाखो लोक आज या ठिकाणी आलेत. महाराष्ट्रातला सर्वात मोठा भ्रष्टाचाराचा सरदार अब्दुल सत्तारच्या विरोधात हा मोर्चा आहे. ज्यांनी हिंदू बांधवांच्या दुकानासमोर भिंती बांधल्या त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. या खऱ्या अर्थानं या ठिकाणी दलितांवरती शोषितांवरती अन्याय केला अशा अब्दुल सत्ताराच्या विरोधात खऱ्या अर्थानं आज लाखो लोक या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहे आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये या मतदारसंघात अब्दुल सत्तारचा पराभव केल्याशिवाय हिंदू बांधव शांत.